Mesh rashi नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Mesh rashi दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिना संपत आला आहे, कारण या महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आतुरता आहे नोव्हेंबर महिन्याची. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा खूप खास असणार आहे. दोन हजार पंचवीस वर्ष संपायला अवघे दोन महिने शिल्लक आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना Mesh राशीसाठी खूप फलदायी असणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Mesh राशीसाठी नोव्हेंबरचा महिना कसा असेल. Mesh rashi लक्षात ठेवा, या महिन्यात जर तुम्ही स्वतःवर प्रेम केले तर इतर लोक तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहतील. तुमची ताकद जाणून घ्या आणि तुमच्या सकारात्मक विचारसरणीवर काम करा. या महिन्याची कुंडली तुमच्या राशीतील सर्व लोकांना तुमचे अद्वितीय व्यक्तिमत्व जाणून घेण्यासाठी वेळ काढण्यास प्रोत्साहित करते. या महिन्यात प्रत्येक आठवड्यात तुम्ही तुमच्या अंतर्मनाला चांगले जाणून घेण्यासाठी थोडा वेळ एकटे राहण्यासाठी वेळ काढला पाहिजे. तुम्हाला अंतर्गतरित्या काय त्रास देते परंतु तुम्हाला काय आनंदी करते याचा विचार करा. तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त उत्तरे मिळतील. गोष्टी व्यवस्थित करणे सोपे होईल आणि तुमचे मानसिक कल्याण खरोखर लक्षात येईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुटुंबात सुसंवाद आणि आनंदी काळ आणाल. जर तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या सभोवतालचे इतर लोक आनंदी असतील. तुम्ही हे त्यांच्यासाठी करता परंतु प्रामुख्याने स्वतःसाठी करता. या महिन्यात तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तुमच्या नात्यात गुदमरत आहात. तुमच्या जोडीदार तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारेल. तुम्ही कसे उत्तर द्याल याचा काळजीपूर्वक विचार करा. ते त्यांना खरोखर आनंदित करू शकते, परंतु ते त्यांना दुखवू देखील शकते. जर तुम्ही अजूनही तुमच्या जोडीदाराच्या शोधात असाल तर तुम्हाला एक संदेश ऐकू येईल ज्याचा तुम्हाला खूप आनंद होईल. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत चंद्र तुम्हाला दीर्घकाळ चालणारे वाद सोडवण्यासाठी अधिक ऊर्जा आणि शक्ती देईल. कुटुंबासोबत अधिक वेळ घालवण्याची वेळ आली आहे. तुमचे काही मित्र जीवनातील एक महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत. त्याला सल्ला देण्याचा प्रयत्न करा, परंतु तज्ज्ञांचा सल्ला देखील घ्या. आरोग्याविषयी बोलायचे झाले तर जर तुम्ही या महिन्यात आराम करायला शिकलात तर तुमचे आरोग्यही चांगले राहील. लवकर झोपायला आणि उठायलाही शिका. या महिन्यात तुमचे प्राधान्य रात्री दहा वाजण्यापूर्वी झोपायला हवे. जर तुम्हाला खरोखरच राजेशाही झोप घ्यायची असेल तर तुमच्या डोळ्यांपासून दातांच्या पकडीतून तुमच्या पलंगावर पूर्णपणे बसणाऱ्या अवयवांपर्यंत तुम-, तुमचे संपूर्ण शरीर आराम करण्याचा प्रयत्न करा. हा आरामदायी व्यायाम तुम्हाला झोपायला आणि अधिक ऊर्जेने लवकर आणि चांगल्या प्रकारे उठण्यास मदत करेल. नोकरी आणि आर्थिक स्थिती पाहता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना स्वतःशी चांगले वागण्याचा आणि या महिन्यात तुमचे तुमच्या डेस्कवर येणाऱ्या समस्यांसाठी तुमच्या मनाला शिक्षा देऊ नका.
तुम्हाला तुमच्या कामाची काळजी करण्याची गरज नाही आणि तुम्ही तुमच्या सुस्थापित कधीकधी अतिरंजित कामाच्या गतीपासून थोडा आराम देखील करू शकता. लक्षात ठेवा, आराम करण्यासाठी आणि नंतरच्या आणि अधिक महत्त्वाच्या कामांसाठी तुमच्या बॅटरी रिचार्ज करण्यासाठी एक शांत कामाचा वेळ आहे. जर तुम्हाला काही समजत नसेल तर तुमच्या सहकार्याचा सल्ला विचारण्यास घाबरू नका. तुम्हाला अधिक कार्यक्षम कार्यप्रवाहाबद्दल नवीन मनोरंजक माहिती मिळू शकते. Mesh rashi, तुमच्या भोवती एक ज्वलंत आभा आहे, कारण खगोलीय पिंड अशा प्रकारे एका रेषेत आहेत जे खोल परिवर्तनाचे संकेत देते. तुमचा स्वामी ग्रह मंगळाचा प्रभाव या महिन्यात विशेषतः शक्तिशाली आहे, जो तुमच्या आवडीला आणि प्रेरणाला प्रज्वलित करतो. तुमच्या कारकिर्दीच्या संधी तेजस्वीपणे चमकतात. अनपेक्षित ठिकाणांमधून संधी निर्माण होतात. तुमच्या जन्मजात नेतृत्व गुणांचा वापर करण्याचा आणि आत्मविश्वासाने नवीन उपक्रमांमध्ये प्रवेश करण्याचा हा काळ आहे. लक्षात ठेवा, संयम आणि धोरणात्मक नियोजन तुमच्यासाठी चांगले ठरेल. दिशाभूल करणारे आवेगपूर्ण निर्णय टाळा. तुमची ऊर्जा विचारपूर्वक केलेल्या कृतींमध्ये वापरा आणि तुमच्या अंतर्गत शक्तीवर विश्वास ठेवा. प्रेमाच्या बाबतीत ब्रह्मांड हे दृढ बंध किंवा रोमांचक नवीन भेटींचा काळ सूचित करते. ग्रहांच्या ऊर्जा मनापासून संवाद आणि असुरक्षिततेला अनुकूल असतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या आत्म्याशी जुळणाऱ्या संबंधांसाठी मोकळे राहा. जर तुम्ही जोडलेले असाल तर तुमच्या जोडीदाराच्या गरजा पूर्ण केल्याने सुसंवाद निर्माण होईल. मत्सर किंवा गैरसमजांपासून सावध राहा आणि प्रामाणिकपणे चिंता दूर करा. तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा आणि मोकळ्या मनाने ऐका. आर्थिकदृष्ट्या या महिन्यात स्थिरता आणि वाढीची शक्यता आहे. शुक्र ग्रहाचा प्रभाव फायदेशीर गुंतवणूक किंवा अनपेक्षित नफ्यांचे संकेत देतो. तथापि अनावश्यक खर्च टाळा आणि दीर्घकालीन सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करा. शहाणपणाने बजेटिंग आणि विवेकी निर्णय घेतल्याने तुमची संपत्ती भरभराटीला येईल. बचतीला प्राधान्य द्या आणि धोकादायक उपक्रम टाळा. या काळाचे संगोपन करण्यासाठी तुमचे आरोग्य हा एक महत्त्वाचा पैलू आहे. मंगळ ग्रहावरून येणाऱ्या ऊर्जेच्या लाटेने काळजीपूर्वक व्यवस्थापन न केल्यास अतिश्रम किंवा ताण येऊ शकतो. संतुलन राखण्यासाठी तुमच्या दिनचर्यात सजगता आणि सौम्य व्यायामाचा समावेश करा. पुरेशी विश्रांती आणि पौष्टिक अन्न तुमची चैतन्य शक्ती वाढवेल. तुमच्या शरीराचे संकेत ऐका आणि गरज पडल्यास विश्रांती घ्या. एकंदरीत नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना Mesh राशीसाठी ध्येयांचा आढावा घेण्याचा आणि जीवनातील प्राधान्यक्रमांचा आढावा घेण्याचा काळ असेल. मीन राशीतील प्रतिगामी शनी मोठ्या प्रकल्पांची प्रगती मंदावेल, परंतु रणनीतीचा काळजीपूर्वक विचार करण्याची आणि प्राधान्यक्रम निश्चित करण्याची संधी देईल.
कर्क राशीतील गुरु कुटुंबाशी संबंधित समस्यांना समर्थन देईल, त्यामुळे लक्ष घरातील कामे, प्रियजन आणि आराम निर्माण करण्याकडे वळेल. तुमच्या वैयक्तिक जीवनात प्रामाणिकपणा आणि विश्वासाचे महत्त्व वाढेल. आठ तारखेनंतरचा शुक्र भावनांना अधिक तीव्र करेल, परंतु स्पष्ट संवादाची आवश्यकता असेल. तर पाच नोव्हेंबर रोजी येणारी पौर्णिमा अनावश्यक आर्थिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास आणि बचत योजना विकसित करण्यास मदत करेल. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची मेष राशीची कुंडली जर तुम्ही आवेगपूर्णतेला बळी पडला नाही तर परिवर्तन आणि आंतरिक परिपक्वतेचे आश्वासन देते. नोव्हेंबरचे पहिले दिवस मेष राशीतील चंद्राच्या प्रभावाखाली जातील, ज्यामुळे ऊर्जा आणि सक्रिय कृतीची इच्छा निर्माण होईल. तथापि शुक्र आणि तीन तारखेला गुरुचा वर्ग अतिरेकीपणाविरुद्ध इशारा देतो. मोठ्या खर्चावर मर्यादा घालणे आणि संशयास्पद व्यवहारांना सहमती न देणे फायदेशीर आहे. सात नोव्हेंबरपर्यंत वृश्चिक राशीतील मंगळ सहकारी आणि भागीदारांशी संघर्ष निर्माण करू शकतो, विशेषतः जर काही चुका असतील तर. पाच तारखेला वृषभ राशीतील पौर्णिमा बजेटच्या समस्यांवर प्रकाश टाकेल. तुमचे आर्थिक नियोजन करणे आणि अनावश्यक कर्जांपासून मुक्त होणे महत्त्वाचे आहे. या महिन्याचा दुसऱ्या दहा दिवसांचा काळ अधिक स्थिरता आणेल. जरी तेरा नोव्हेंबर रोजी बुध आणि मंगळाच्या युतीमुळे बोलणे अधिक तीव्र होईल. मेष राशीने त्यांचे शब्द काळजीपूर्वक निवडावेत, जेणेकरून नातेसंबंधातील विश्वास नष्ट होऊ नये. सतरा तारखेला गुरु आणि शनी यांच्यासोबत सूर्याचे त्रिकूट करिअरची स्थिती मजबूत करण्याची आणि व्यवस्थापनेसोबत दीर्घकालीन योजनांवर चर्चा करण्याची संधी देईल. आर्थिक बाबतीत खर्चाची रचना करण्यासाठी आणि उत्पन्नाचे विश्वसनीय स्रोत शोधण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. दहा नोव्हेंबरपासून प्रतिगामी बुध इशारा देईल. करारांवर स्वाक्षरी करण्यासाठी घाई करू नका आणि सर्व तपशील काळजीपूर्वक तपासा. प्रेमात नातेसंबंधांमध्ये खोलवर जाण्याची इच्छा असेल. वृश्चिक राशीत वीस तारखेला येणारी अमावस्या खऱ्या इच्छा समजून घेण्यास मदत करेल. अंतर्गत काम आणि मूल्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी हा चांगला काळ आहे. मेष राशीसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना नशिबाने साथ दिली असेल, पण काळजी करू नका, तुम्हाला त्याची गरज भासणार नाही. तुमच्या यशाचे ध्येय तुमच्या स्वतःच्या प्रयत्नाने आणि दृढ निश्चयाने असेल, ज्यामुळे तुमचे यश आणखी समाधानकारक होईल. तुमच्या व्यावसायिक जीवनात नफ्यात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा करा. तुम्हाला मिळणारे बक्षीस तुम्ही केलेल्या प्रयत्नांशी थेट जुळतील, तुमच्या अथक समर्पणाची योग्य पावती म्हणून काम करतील. नोकरी शोधणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठीही हा काळ आदर्श आहे. जर तुम्ही योग्य संधी शोधत असाल तर तारे तुमच्या पाठीशी उभे राहतील, ज्यामुळे तुम्हाला समाधानकारक पद मिळण्याची शक्यता वाढेल. सध्या बेरोजगार असलेल्यांना किंवा करिअर बदलाच्या शोधात असलेल्यांसाठी नोव्हेंबर तुमच्या मूल्यांशी आणि ध्येयांशी जुळणारी भूमिका मिळवण्यासाठी गती देईल.
तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमच्या प्रयत्नात दृढ राहा. तुमचा दृढ निश्चय नक्कीच यशस्वी होईल. Mesh rashi नोव्हेंबर महिन्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचे रहस्य स्वतःवर आणि तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्यामध्ये आहे. तुमच्या अंतर्प्रेरणेवर शंका घेणे किंवा तुमच्या निर्णयांवर शंका घेणे टाळा. महत्त्वाकांक्षा आणि विचारशील नियोजन यांचे मोजमाप केलेले संयोजन तुम्हाला पुढे नेईल. Mesh राशीच्या लोकांसाठी धैर्य आणि संयमांचे मिश्रण तुम्हाला केवळ व्यावसायिक यश मिळविण्यास मदत करेल असे नाही, तर तुमच्या वैयक्तिक जीवनात स्पष्टता आणि संभाव्य वाढ देखील आणेल.